Aniruddha, जर रोडवर पाचशे आणि हजारची नोट पडली तर तू कोणती उचलणार?
हजारची नोट उचलणार.
अरे पागल, हजारची नोट तर बंद झाली आहे. बरं, परत सांग, शंभर आणि हजारची नोट पडली असेल तर तू कोणती उचलणार?
शंभरची उचलणार आता.
हजारची का नाही?
हजारची नोट तर बंद आहे ना.
हजारची नोट बंद आहे तर कोण घेऊन फिरणार? बरं, शेवटचं सांग, शंभर आणि पाचशेची नोट पडली असेल तर तू कोणती उचलणार?
आता तर शंभरची पण आणि पाचशेची पण नोट चालू आहे, मग मी पाचशेची उचलणार.
अरे वेड्या, रस्त्यात दोन नोटा आहेत तर तू एकच का उचलणार?
आजा, मी ना डीजे घ्यायचा विचार करतेय.
हे बाई, डीजे बीजे काय घेऊ नको, उगाच दिवसभर गल्लीत दंगा करशील.
अरे मी रात्री सगळे झोपल्यावर वाजवणार. तू टेन्शन घेऊ नकोस, कुणालाही कळणार नाही.
यार तेरी बीबी तो बहुत बोलती थी, पर वो शांत कैसे हो गई? अरे मैंने दिमाग से काम लिया. वो कैसे? थोड़ा करीब आओ तो बताता हूँ. उसे मैं गुटखा खाना सिखा दिया.
मैडम जी आप बहुत सुंदर हो.
Thank you sir.
बिल्कुल परियों की तरह.
Thank you. वैसे सर आप क्या करते हो?
यही सबसे मजाक जैसा आपका करिए अभी.
अगं सुनी, बाहेर जाताना मास्क घालून जात जा की.
अयो, किती काळजी करता हो तुम्ही माझी.
काळजी बिळजी काही नाही, ऊन लय वाढले. बाहेर उन्हात गेल्यावर काळी बिळी पडलीस तर पार्लरचा खर्च मलाच करावा लागतंय.
माझी हिंमत बघितलास का? तुला न बघता हा म्हणले मी.
आणि माझी कुठे हिंमत बघितलीस? तुला बघून सुद्धा हो म्हणलो मी. घरला भांडे घ्यायचं जा, जा.